नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं amhisatarkar किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत muttonrassa, mutton सुक्का. छानपैकी इथं mutton थाळी आपली तयार आहे. थंडीचे दिवस आहेत मंडळी, आपण झणझणीत mutton सुक्का, mutton रश्श्याचा इथं स्वाद घेऊया. चला तर आपण पाहूया साहित्य आणि कृती. इथं आपण 1 किलो mutton घेतलेलं आहे. mutton छान स्वच्छ धुवून घेतलं आहे आपण आणि धुतलेल्या मटणाला आपण हळद आणि मीठ लावून एक अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलं होतं. पातेल्यामध्ये आपण तेल टाकणार आहे. तेल छान गरम झालं की आपण 2 मीडियम साईजचे कांदे लालसर परतून घेणार आहे. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपण 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे कांदे छान आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. हे पहा, चांगला मऊसर कांदा आणि छान असा ब्राऊन कलरवरती परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण आता थोडे गरम मसाले टाकूया, खडे मसाले, लवंग, दालचिनी, मिरी दाणे, 4 मिरी दाणे, 2-3 लवंग आणि 1 दालचिनीचा तुकडा आपण टाकलेला आहे. अशा प्रकारे हे खडे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता कांदा आपला छान लालसर परतून झाला आहे. आपण हिरवं वाटण टाकूया. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आपण घेतलेली आहे. ही पेस्टही छान आपल्याला खमंग परतून घ्यायची. हे पहा, तेलामध्ये छानपैकी ही पेस्ट, कांदा आणि गरम मसाला छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे मॅरिनेट केलेलं mutton आहे ते फोडणीला टाकूया. हे पहा, आणि हे मटणही आपल्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, एक 5 मिनिट छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहे. छानपैकी असं आपण हे mutton परतून घ्यायचं आहे. हे पहा, एक 5 मिनिट mutton छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्णपणे ह्या मटणाचा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हे बघा, आणि हे मसाले जे आपण गरम मसाला किंवा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे, कांदा घेतलेला आहे, याच्यामध्ये हे पूर्णपणे एकसारखं व्हायला पाहिजे. हे पहा, आता कलर छान मटणाचा आपल्या बदललेला आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस पूर्ण बारीक करायचा आहे आपल्याला आणि झाकण ठेवून आपण त्याच्यावरती पाणी टाकूया. झाकणामध्ये आपण पाणी ठेवणार आहे. हे पहा, आता आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. इथं आपण फुलके भाजायची जाळी घेतलेली आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे असे मध्ये आपण काप करून घेतलेत कांद्याचे आणि हे कांदे आणि खोबरं आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे. आता हे जास्ती भाजायचं नाही आहे, साधारण थोडेसे आपल्याला काळसर झाले कांदे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचे. आणि हे कशासाठी भाजायचं मंडळी, तर ह्याच्यामुळे आपल्या मटणाचा जो एक फ्लेवर आहे तो स्मोकी फ्लेवर मटणाला येतो आपल्या. हे पहा, आता हे पाणी आपलं जे आपण आळणी mutton करायला ठेवलेलं आहे ते पाहूया आपण. मटणाला स्वतःचं पाणी सुटतं. हे पहा, एक 5 मिनिटासाठी आपण 5 ते 7 मिनिटासाठी छान झाकण ठेवलेलं होतं आणि आतमध्ये मटणाला पाणी सुटलेलं आहे. आणि त्याच्यावरती आता आपण जे झाकणावरती पाणी ठेवलं होतं ते गरम पाणी आपण आता टाकलेलं आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे उलटण्याने पुन्हा एकदा आपल्याला हे परतून घ्यायचे.
आणि अशा प्रकारे जेव्हा आपण mutton बनवतो मंडळी, कुकरला शिजवण्यापेक्षा ह्या मटणाला चव फार छान लागते आणि छान चवदार असं टेस्टी muttonrassa आपला होतो. आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा पाणी ठेवूया आपण आणि अशा प्रकारे मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे mutton. आता इथं आपण खडे मसाले घेतलेले आहेत. दगडफूल, चक्रीफूल, लवंग, दालचिनी, हिरव्या वेलदोडा आणि एक काळा वेलदोडा. आणि इथं भाजलेलं खोबरं घेऊया आपण आणि भाजलेला कांदा. आणि हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी घालून ह्याचं वाटण करून घ्यायचं. छान असं बारीक आपल्याला हे वाटण करायचं, एकदम पेस्ट करून घ्यायची. इकडं आपलं mutton छान उकळलेलं आहे, हे पहा. आणि घट्टसर असा रस्सा आपला तयार झाला आहे. हे पहा, आपण हा mutton स्टॉक तयार केलेला आहे. हे बघा, आळणी रस्सा. आता इथं मसाल्याची तयारी करूया आपण. एक 10-12 लसूण पाकळ्या घेतल्यात, 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, फुटाण्याचा डाळवा 1 चमचा घेतलेला आहे, तीळ 1 चमचा, कांदा खोबऱ्याचा आपण वाटण करून घेतलेला आहे, कोथिंबीर पुदिना घेतला, लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, mutton मसाला 1 चमचा आणि घरगुती मसाला 1 चमचा घेतलेला आहे आपण. भाजलेली खसखस 1 चमचा घेतली आपण. हे तीळही आपण 1 चमचा भाजून घेतलेले आहेत आणि फुटाण्याचं डाळवं आपण इथं घेतलेलं आहे. याच्यामुळे आपल्या मटणाला घट्टसरपणा येतो आणि चवही छान लागते. आता आपण इथं 10 ते 12 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. एक 2 इंच आल्याचा तुकडा आपण घेतलेला आहे. कोथिंबीर आणि पुदिना आपण घेऊया. पुदिना घेतलेला आहे आपण. आता थोडीशी कोथिंबीर आपण घेऊया आणि याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. हे आपलं हिरवं वाटण आपण तयार करणार आहे. थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटण हिरवं वाटण तयार करून घेतलं. आता पाहूया आपण mutton आपलं शिजलेलं आहे का. एक 30 ते 35 मिनिट झालेले आहेत, आपण mutton शिजायला ठेवलेलं आहे. आता पाहूया आपलं mutton शिजलेलं आहे का. अशा प्रकारे mutton करून पहा मंडळी, खूप छान चवीचं होतं. आमच्या सातारा भागाला अशा प्रकारे mutton केलं जातं. झणझणीत चमचमीत असं आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये झणझणीत मटणाचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. कशा प्रकारे आपण गावरान पद्धतीने mutton बनवतोय ते दाखवते मी तुम्हाला. आता आपण गॅसवरती कांदा खोबरं भाजून घेतले, पण ह्या ठिकाणी चूल जर असती तर चुलीमध्ये आपण कांदा खोबरं भाजलं असतं. आपण तेल छान गरम झालेलं आहे कढईमध्ये आणि तेलामध्ये आपण हे पावडर मसाले चांगले तळून घ्यायचे. तेल गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवरती गॅस बंद केला की गरम तेलामध्ये आपल्याला हे पावडर मसाले तळून घ्यायचे.
1 चमचा mutton मसाला, 1 चमचा घरगुती मसाला आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आपण. आणि तेलामध्ये जेव्हा पावडर मसाले आपण तळून घेतो तेव्हा आपल्या मटणाला तरीही छान येते आणि कलरही छान येतो. आता हे हिरवं वाटण जे आहे हे ह्या आपल्या पावडर मसाल्यामध्ये जे आपण तळून घेतलेले मसाले पावडर मसाले आहेत त्याच्यामध्ये हे हिरवं वाटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हिरवं वाटण आपलं परतून झालं की आपण जे काळं वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं आणि गरम मसाल्याचं ते वाटणही आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि पुन्हा एकदा हे सगळं वाटण मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे जेव्हा आपण mutton बनवतो ह्या मसाल्यामध्ये खूप छान चवीचं mutton होतं. आणि mutton कुकरला शिजवण्याच्या ऐवजी जर आपण वरती शिजवलं तर त्याची चव वेगळीच लागते मंडळी. खाऊन पहा, करून पहा तुम्ही हे एकदा अशा प्रकारे. तर छान हा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. बारीक गॅसवरती हा मसाला परतायचा आहे. हे पहा, जाडबुडाची कढई घ्यायची आपल्याला आणि जाडबुडाच्या कढईमध्ये छान मसाला असा हा परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण हे mutton काढून घेऊया. खाली इथं पातेलं आपल्याला बाजूला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पहा, आता हा आळणे स्टॉक आपण मटणाचा केलेला आहे. आता हे जे वाटण केलेलं आहे हे अर्ध वाटण आपण रश्श्यासाठी वापरणार आहे. झणझणीत चमचमीत असा आपल्याला muttonrassa बनवायचा आहे. हे पहा, थंडीचे दिवस आहेत मंडळी, झणझणीत अशा मटणाचा अगदी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर स्वाद खूप छान लागतो. घेऊन पहा, करून पहा. इथं आपण आळणी mutton काढून ठेवलेलं आहे बाजूला, त्याचा आपण mutton सुक्का बनवतोय. त्या मसाल्यामध्ये आपण हे जे आळणी mutton काढून घेतलेलं आहे बाजूला शिजवलेलं mutton ते आपण फोडणीला टाकलेलं आहे आणि एक पळी आपण mutton स्टॉक टाकलेला आहे. तो जो आळणी रस्सा आपण केलेला आहे तो एक पळी टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे छान असं हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे हे पाणी आपल्याला आटेपर्यंत हे mutton परतत राहायचं आहे. चवीनुसार आपण मीठ घालतोय. आधी आपण जेव्हा mutton मॅरिनेट केलं होतं तेव्हा आपण मीठ घातलेलं होतं, तेव्हा इथं मीठ आपल्याला जपूनच घालायचं आहे. आणि अशा प्रकारे हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. हे पहा, खूप छान चवीला mutton होतं, हे करून पहा. जास्ती मसाले आपण काही वापरलेले नाही आहेत. mutton मसाला, घरगुती मसाला आणि लाल मिरची पावडर एवढ्यामध्येच आपण हे mutton बनवलेलं आहे. हे पहा, आता आपलं सुक्कं mutton तयार आहे मंडळी. जेव्हा आपल्याला सुक्कं mutton करायचं असतं त्यावेळेस मटणाचे पीस थोडे आपण बारीक करून घ्यायचे, मोठे मोठे पीस घालायचे नाही आहेत. सुक्या मटणासाठी पीस थोडे बारीक असावेत. हे पहा, आणि कोथिंबीर टाकून आपलं सुक्कं mutton आपण तयार करून ठेवलं आहे. इकडे आपला रस्साही छान उकळलेला आहे. आपण जो अळणी रश्श्यामध्ये वाटलेलं वाटण टाकलेलं होतं आपलं, तर त्याचा आपण रस्सा उकळत ठेवला होता. एक 10 ते 15 मिनिट आपण रस्सा उकळून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपला झणझणीत चमचमीत muttonrassa तयार आहे. कोथिंबीर टाकली आपण थोडीशी. हे पहा, हा रस्सा थोडासा पातळ ठेवायचा मंडळी, कारण आपण जेव्हा भाकरी खातो तर भाकरीबरोबर रस्सा थोडासा पातळ छान लागतो. आणि अशा प्रकारे आपली mutton थाळी, झणझणीत थाळी, mutton थाळी तयार आहे मंडळी. सातारा स्पेशल म्हणायला काहीच हरकत नाही. छानपैकी आपली मस्तपैकी झणझणीत आता थंडीच्या दिवसात तुम्ही ह्या mutton थाळीचा स्वाद घ्या. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.